बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी,
जय शिवाजी. धन्यवाद. चौकात जावा, सुरक्षित जावा.
मॅडम, महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी पूर आलेला आहे त्या ठिकाणी चिपळूणवरून मदत चाललेली आहे. या वेळेला महिलांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतलेला आहे. काय सांगाल?
उत्तर सोलापूरमध्ये जो महापूर आलेला आहे तो आपण सगळ्यांनी जवळून पाहिलेला आहे आणि आज सगळ्यांचीच म्हटलं तर खारीचा वाटा म्हणून आपण त्यांना मदतीचा हात देत आहोत. खरं तर चिपळूणकरांनी जसं आदरणीय जाधव साहेबांनी सांगितलं, अनेक वेळा आपण या माध्यमातून सहकार्य केलेलं आहे आणि आपण सगळ्यांनीच त्याची जाणीव किंवा एक कृतज्ञ म्हणून आपण आज ती मदत करत आहोत. कारण आपण अनुभवलेल्या ह्या गोष्टी आहेत. कारण काही अपेक्षित म्हणजे काही छोट्या छोट्या पण गोष्टी आज महिलांना ज्या गरजेच्या आहेत त्या ज्या चिपळूणवासी महिलांनी त्या दिलेल्या आहेत. आदरणीय आमदार साहेब असतील, सगळेच आज आपले एक कर्तव्य म्हणून आपल्याला जे जे संकटात आहेत त्यांना मदतीचा हात म्हणून आपण देत आहोत. खरं तर हे अपत्य असं यायला नको आहे, पण शेवटी निसर्ग हा माणसांपेक्षा हे मोठा आहे. पण या निसर्गाला थांबवण्याचं काम तुम्ही वेगळ्या माध्यमातून करत आहात. पण आज जी काही गरज आहे तर ती मग धान्य असेल, जे काही गरजेच्या वस्तू आज देत आहोत आपल्या चिपळूणच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम प्रशासकीय म्हणून प्रांतसाहेब असतील, CO साहेब असतील, सगळ्यांच्या सहकार्यातून आज ते होत आहे. तर आपल्या सगळ्यांचं मी पर्सनल खरं तर कृतज्ञ करेन की आपण फक्त आजच नाही, निसर्ग हा मोठा आहे, पण जेव्हा जेव्हा अशी एखाद्या गावावरती किंवा एखाद्या याच्यावरती संकट येईल तेव्हा आपण सगळ्यांनीच पुढे जाऊन त्यांना मदतीचा हात द्यावा, हीच मी सगळ्यांना सांगू इच्छिते. आपल्या सर्वांना आणि जे बाधित लोक आहेत त्यांना संकटातून आपण नक्कीच बाहेर काढणार आहोत. तर त्यांना सगळ्यांना मी दसऱ्याच्या शुभेच्छा देते आणि आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद.